नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण डी एस पी पेन्शन खाते काय आहे, त्याचे फायदे काय आहेत आणि त्याचा लाभ कसा घ्यावा हे जाणून घेऊयात. तर याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये नुकतेच एका पेन्शनधारकाचा अपघाती मृत्यू झाला. त्याच्या कुटुंबाला डी एस पी पेन्शन खात्याचा लाभ मिळू शकला नाही, कारण त्याचे बँकेतील खाते डी एस पी पेन्शनऐवजी डी एस पी सेवा देत होते. तर यामध्ये डी एस पी पेन्शन खाते म्हणजे काय हे जाणून घेणार आहोत. तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबाला हा लाभ कसा मिळेल, त्याचे फायदे काय आहेत आणि तुम्ही त्यासाठी अर्ज कसा करू शकता, तर पाहूयात. यामध्ये पेन्शनधारकाची एक चूक महागात पडते. ई एस एमची पेन्शन सुरू होण्याच्या वेळी सर्विंग डी एस पी खाते डी एस पी पेन्शन खात्यात रूपांतरित करण्याबाबत जागरूकता नसते. परिणामी पी ए आय दावे, नामनिर्देशन दावे इत्यादी स्वीकारण्यास विलंब किंवा नकार होतो, कारण सर्विंग आणि डी एस पी कोड भिन्न आहे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी डिस्चार्ज किंवा पेन्शनच्या तारखेपासून सर्विंगमधून पेन्शनमध्ये बदल करण्यासाठी डी एस पी कोड संबंधित शाखेकडे वैयक्तिक अर्जासह संपर्क साधला जाऊ शकतो. डी एस पी पेन्शन खाते म्हणजे काय? डी एस पी पेन्शन खाते किंवा संरक्षण वेतन पॅकेज खाते ही भारतीय लष्कर, भारतीय नौदल, भारतीय हवाई दल, आसाम रायफल्स, राष्ट्रीय रायफल्स आणि C A P F border road ऑर्गनायझेशनच्या संरक्षण कर्मचाऱ्यांसाठी विशेष वेतन आणि पेन्शन खाते योजना आहे. डी एस पी पेन्शन खात्यांचे प्रकार. डी एस पी पेन्शन खात्याचे मुख्यतः तीन प्रकार आहेत. एक, डी एस पी पेन्शन gold हे खाते निवृत्त अधिकाऱ्यांसाठी आहे. दोन, D S P pension silver हे खाते कनिष्ठ आयुक्त अधिकारी यांच्यासाठी आहे. तीन, डी एस पी पेन्शन कांस्य हे खाते इतर रँकसाठी आहे. डी एस पी पेन्शन खात्यासाठी पात्रता. एक, सध्या भारतीय लष्कर, भारतीय नौदल, भारतीय हवाई दल, आसाम रायफल्स, राष्ट्रीय रायफल्स आणि सी आर ई एफ मध्ये सेवा करणारे कर्मचारी. दोन, निवृत्त संरक्षण कर्मचारी ज्यांच्याकडे आधीपासून डी एस पी पगार खाते आहे किंवा ते डी एस पी पेन्शन खात्यात रूपांतरित करायचे आहे. डी एस पी पेन्शन खाते कसे उघडायचे? डी एस पी पेन्शन खाते उघडण्यासाठी सेवानिवृत्त सैनिकांना पुढीलप्रमाणे कागदपत्रे आवश्यक आहेत. एक, सेवानिवृत्ती प्रमाणपत्र. दोन, ओळखीचा पुरावा. तीन, पत्त्याचा पुरावा. चार, photo. State bank of India संरक्षण वेतन पॅकेज अंतर्गत सेवानिवृत्त संरक्षण कर्मचाऱ्यांसाठी विशेष डी एस पी पेन्शन खाते ऑफर करते. या खात्याचे अनेक फायदे आहेत. डी एस पी पेन्शन खात्याचे फायदे. आकर्षक व्याजदर. डी एस पी पेन्शन खाती नियमित बचत खात्यांपेक्षा जास्त व्याजदर देतात. टोल टॅक्स सूट.
संरक्षण कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचारी त्यांच्या वैयक्तिक वाहनांवर टोल टॅक्स सूट घेऊ शकतात. इतर फायदे. डी एस पी पेन्शन खात्यासोबत इतरही अनेक फायदे मिळतात, जसे की मोफत डेबिट कार्ड, मोफत मोबाईल बँकिंग आणि इंटरनेट बँकिंग सुविधा, रेल्वे स्टेशन आणि विमानतळांवर सूट इत्यादी. कमी खाते देखभाल शुल्क. डी एस पी पेन्शन खात्यांमध्ये सामान्यतः कमी खाते देखभाल शुल्क असते. मोफत डेबिट कार्ड. तुम्हाला एक मोफत डेबिट कार्ड मिळेल, जे तुम्ही खरेदी करण्यासाठी, रोख पैसे काढण्यासाठी आणि बिले भरण्यासाठी वापरू शकता. इतर सवलती आणि फायदे. विविध व्यापारी आणि सेवा यांच्यामध्ये सवलत आणि इतर फायदे मिळवा. विमा संरक्षण. एक एक जानेवारी दोन हजारपासून D S P, C A P F आणि I C G S P पेन्शनधारकांसाठी रुपये तीस लाखांचा वैयक्तिक अपघात विमा उपलब्ध आहे. हे तुमच्या कुटुंबाला आर्थिक सुरक्षा प्रदान करते. दोन. कौटुंबिक निवृत्तीवेतनधारकांनाही हे विमा संरक्षण मिळते. गोल्ड, डायमंड आणि प्लॅटिनियम खाती अनुक्रमे रुपये दहा लाख, रुपये वीस लाख आणि रुपये तीस लाखांच्या अपघाती मृत्यू विमा संरक्षणासह येतात. आणखी थोड्या महत्त्वाच्या गोष्टी. एक. डी एस पी पेन्शन खाते फक्त संरक्षण कर्मचारी आणि सेवानिवृत्त संरक्षण कर्मचारी यांच्यासाठीच उपलब्ध आहे. दोन. तुमच्या स्थितीनुसार खात्याचा प्रकार ठरवला जातो. तीन. डी एस पी पेन्शन खाते फायदे वेळोवेळी बदलू शकतात. ही माहिती केवळ सामान्य जागरूकतेसाठी आहे आणि व्यावसायिक आर्थिक सल्ला म्हणून त्याचा अर्थ लावला जाऊ नये. नवीनतम माहितीसाठी कृपया बँकेच्या शाखेशी संपर्क साधा. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.